नमस्ते मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात, जर तुम्हाला तुमच्या संस्थेचं एन जी ओ दर्पणमध्ये रजिस्ट्रेशन करायचं असेल तर त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, फीस किती लागते, कालावधी किती लागतो आणि कोणत्या वेबसाईटवर अर्ज करायचा किंवा कोणत्या वेबसाईटवर फॉर्म भरायचा तो आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. पहिलं तर तुमची एखादी संस्था असायला पाहिजे, मग ती चॅरिटेबल ट्रस्ट असेल, सोसायटी असेल किंवा मग सेक्शन एट कंपनी असेल. त्या संस्थेचं तुमच्याजवळ नोंदणी प्रमाणपत्र पाहिजे, त्यासोबतच घटना पाहिजे आणि त्याचं त्या संस्थेचं पॅन कार्ड तुमच्याजवळ पाहिजे. त्याच्यानंतर जेवढेही तुमच्या संस्थेमध्ये सदस्य आहेत त्या सर्वांचे आधार कार्ड लागतील, पॅन कार्ड लागेल, ईमेल I D लागेल आणि मोबाईल नंबर लागेल. हे कंपल्सरी आहेत. ईमेल I D आणि मोबाईल नंबर प्रत्येक एकच चालणार नाही, प्रत्येकाचे वेगवेगळे ईमेल I D आणि मोबाईल नंबर लागतील. त्यासोबतच संस्थेचा संपूर्ण पत्ता पोस्ट ऑफिससहित पाहिजे आणि त्या संस्थेचं जे ऑफिस जिथं तुम्हाला दाखवायचे तिथलं लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड तुम्हाला तिथं टाकावं लागतं फॉर्म भरताना. त्याच्यानंतर एका व्यक्तीचं आधार कार्ड लागेल आणि मोबाईल नंबर लागेल जी संस्थेमध्ये नाही आहे. आज अ साक्षीदार म्हणून, विटनेस म्हणून एका व्यक्तीचं आधार कार्ड आणि मोबाईल नंबर लागेल जी संस्थेमध्ये नाही आहे. आता यासाठी अर्ज कुठं करायचा, तर तुम्हाला इथं गुगलवर यायचं आहे. इथं गुगलवर आल्यानंतर तुम्हाला इथं सर्च करायचं आहे N G O Darpan, N G O Darpan dot G O V dot in. या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला इथं लॉग इन आणि साईनअपचं ऑप्शन दिसतं. इथं इथं येऊन तुम्ही ही प्रोसेस कंप्लीट करू शकता. आधी तुम्हाला अकाउंट क्रिएट करायचं संस्थेचं आणि संस्थेचं अकाउंट क्रिएट केल्यानंतर मग जी काही माहिती आहे ती स्टेप बाय स्टेप तुम्हाला भरायची आणि सबमिट करायचं आहे. आता हे अर्ज कसा करायचा, अप्लाय कसा करायचा एन जी ओ दर्पणसाठी, यावर बी एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तो तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या आणि अप्लाय करा एन जी ओ दर्पण रजिस्ट्रेशनसाठी. ही सर्व्हिस जर तुम्हाला माझ्याकडून पाहिजे असेल तर माझी फीस आहे एक हजार रुपये. ठीक आहे, एक हजार रुपये फीस आहे आणि तीन ते चार दिवस लागेल. ठीक आहे, मला जर संपर्क करायचा असेल तर हा माझा नंबर आहे लक्ष्मीकांत शास्त्रीचा आणि ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकतात. माझा जो ऑफिसचा ॲड्रेस आहे तो इथं दिलेला आहे आणि ही सर्व प्रोसेस कम्प्लिटली ऑनलाईन आहे, म्हणजे तुम्ही कुठल्याही राज्यामध्ये असू द्यात, तुमचं काम ऑनलाईन होऊन जाईल. तुम्हाला फक्त हे सर्व डॉक्युमेंट्स मेलने किंवा व्हॉट्सअपवर मला पाठवायचे आहेत. पाठवल्यानंतर तीन ते चार दिवसामध्ये मी तुम्हाला तुमचा नंबर मिळवून देईल एन जी ओ दर्पणचा. याच्यामध्ये तुम्हाला जर काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंटमध्ये लिहा, त्यावर उत्तर देण्याचा प्रयत्न मी जरूर करेन. धन्यवाद.